आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त गोकुळ शिरगाव प्रकल्प येथील कार्यस्थळावर संघाचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी जिल्ह्यातील सर्व दूध उत्पादक, ग्राहक, वितरक व संघाचे अधिकारी कर्मचारी यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. संघाच्या ताराबाई पार्क येथील आवारात संचालक नंदकुमार ढेंगे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी संचालक सुजित मिणचेकर उपस्थित होते. तसेच जिल्ह्यातील विविध ठिकाणी असणाऱ्या संघाच्या दूध शीतकरण केंद्रावरही राष्ट्रध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. गोगवे चिलिंग सेंटर येथे संचालक कर्णसिंह गायकवाड, गडहिंग्लज येथील चिलिंग सेंटरवरती संचालक नावीद मुश्रीफ, बिद्री चिलिंग सेंटर येथे संचालक अभिजित तायशेटे, शिरोळ चिलिंग सेंटर येथे संचालक मुरलीधर जाधव, तावरेवाडी चिलिंग सेंटर येथे संचालिका श्रीमती अंजना रेडेकर, महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना कागल येथे संचालक बाबासाहेब चौगुले व मुडशिंगी येथील पशुखाद्य कारखाना येथे संचालक संभाजी पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संघाचे संचालक प्रकाश पाटील, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, बोर्ड सेक्रेटरी प्रदीप पाटील, व्यवस्थापक प्रशासन रामकृष्ण पाटील, सुरक्षा अधिकारी कुंडलिक कदम तसेच इतर अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.